नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या योजनेसाठीचं एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि ते अपडेट नेमकं काय आहे तर ते बघूया आपण. की मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी विधानसभेमध्ये काल मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी जे काही उत्तर दिलं होतं तर त्या उत्तरामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जे नारी शक्ती दूत ॲप आहे तर ते काम करत नाही, तर त्यामुळे लवकरात लवकर नवीन वेबसाईट पोर्टल या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्याची माहिती तात्काळ आपल्या चॅनलवर देण्यात येईल. ज्यावेळेस ही वेबसाईट तयार होईल त्याच्यावर काम सुरू आहे. त्यानंतर जे दुसरा अपडेट देण्यात आलेला आहे की इथून पुढे कोणतेही बँक खाते चालणार आहे, म्हणजे या योजनेसाठी लाभधारकाकडे असलेलं कोणतेही बँक खाते चालणार आहे, यामध्ये जॉईंट अकाउंट असलं तरीही चालणार आहे. तर अशा प्रकारची नवीन माहिती किंवा नवीन अपडेट या योजनेसाठीच माननीय महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेला आहे. त्यामुळे जर आपल्याकडे आपल्या स्मार्टफोनमधील नारी शक्ती दूत हे ॲप जर चालत नसेल तर काही हरकत नाही. आता नवीन जे पोर्टल लगेच लॉन्च होणार आहे तर त्या पोर्टलवर जाऊन आपल्याला सहजपणे हा फॉर्म भरता येईल आणि त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट्स अपलोड करता येईल. तर मित्रांनो, एवढंच हे नवीन अपडेट होतं आणि यामुळे अनेकांना जो काही त्रास होणार होता तर तो त्रास आता वाचणार आहे. तर या संदर्भात मित्रांनो, जशी महिला व बाल विकासची वेबसाईट सुरू होईल या योजनेसंदर्भातली तर त्याची माहिती तात्काळ आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्याचबरोबर त्या वेबसाईटची लिंकसुद्धा देण्यात येईल, आपल्याला आपला फॉर्म वेळेत भरता येईल आणि आपल्याला जो काही प्रॉब्लेम येत होता फॉर्म भरताना तर तो प्रॉब्लेम टाळता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.